आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या अंजनेरी येथे हनुमान जयंतीनिमित्त दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला केला. यात ऐंशी भाविक जखमी झाले. जखमी झालेल्या भाविकांना त्र्यंबकेश्वर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अंजनेरी येथे हनुमान जन्मस्थान आहे. हनुमान जयंतीनिमित्त दर्शनासाठी दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी भाविकांवर अचानक मधमाशांनी हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे भाविक गोंधळून गेले व पळू लागले. मात्र रस्ता अरुंद असल्यामुळे घाई गडबडीत नागरिक खाली कोसळले. यामुळे काहींना दुखापत झाली. जखमी झालेल्या नागरिकांपैकी तीन नागरिकांना अधिक जखमा झाल्या आहेत. त्यामध्ये एक लहान मुलीचा समावेश आहे. अंजनेरी डोंगरावर कायमच पर्यटक व भाविक गर्दी गर्दी करत असतात. मात्र येथील रस्ता अरुंद असल्यामुळे डोंगरावर जाताना अडचणीचा सामना करावा लागतो. मागील वर्षी पावसाळ्यातही तीनशे पर्यटक अतिपाऊस झाल्यामुळे वर अटकले होते. वन विभागाच्या अथक प्रयत्नामुळे पर्यटकांना मानवी साखळीद्वारे खाली आणण्यात आले होते. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.